नमस्कार मंडळी, शुभांगी रेसिपीज आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे पालकापासून अतिशय चविष्ट असा पदार्थ करणार आहोत. त्यासाठी माझ्याकडे इथे थोडासा पालक शिल्लक होता, देठं काढून घेतलीत पालकाची आणि थोडी थोडी शिल्लक ठेवलेली आहेत. आता हा आपला पालक स्वच्छ मी इथे धुवून घेतलेला आहे. 1 ते 2 वेळा पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे मी इथे कढई गरम करत ठेवते. आपल्याला तो थोडासा उकळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. आपल्याला त्याचा कलर जो आहे ना तो हिरवा राहावा यासाठी आपल्याला पालक गरम पाण्यामध्ये घालायचा आहे. पाणी घातल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे इथं मी साखर घालणार आहे. साखरेमुळे काय होतं, पालकाचा कलर जो आहे ना तो हिरवागार तसाच राहतो छानपैकी. आता कढईत पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता इथे 2 चमचे मी साखर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा सगळा जो पालक आहे धुतलेला स्वच्छ तो ना ह्या कढईत घालायचा आहे. कढईमध्ये हा पालक पूर्ण डीप होईल इतकं आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी सगळा पालक ह्या कढईमध्ये घातलेला आहे. पाणी आता सध्या गरम झालेलं आहे. छोटीशी एक उकळी आता यायला लागलेली आहे. उकळी यायला लागली की गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला पालक फार शिजवायचा नाही आहे, त्याचा कच्चेपणा तसाच ठेवायचा आहे. फक्त ह्याचा कलर हिरवा राहावा यासाठी हा गरम पाण्यामध्ये मी घालून थोडासा हलका उकळून घेतला आहे. बाजूला ठेवूया. पालक थंड होतोय तोपर्यंत आपण इथे एक चटणी करून घ्यायची. मुगाची डाळ आहे ना ही अर्धा तास भिजवून घेतली आहे पाण्यामध्ये आणि ती मिक्सरमध्ये आता दळून घेणार आहे. पहिल्यांदा ही भिजवलेली मुगाची डाळ मिक्सरमध्ये सगळी घालायची. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखट तुम्हाला किती आवडतं ना त्याप्रमाणे इथं मिरची घालायची आहे. त्यानंतर इथे आलं घालायचं आहे, लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, जिरे घालायचे ते एक अर्धा चमचा आणि इथे देठासकट मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती कोथिंबीर घालायची आहे. सगळं मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि अतिशय फाईन याची पेस्ट करायची, बारीक करायची आहे पेस्ट अगदी. मुगाच्या डाळीचं जे आपण मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते साईडला आता ठेवूया. आणि पालक आपला थंड झालेला आहे आता, हा पण आता मिक्सरमधनं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झालेला पालक मिक्सरमध्ये घालायचा आहे आणि याचं जे पाणी आहे ते तुम्ही फेकून देऊ नका. पालकची पेस्ट करताना याच्यामध्ये वापरायचं आणि जेवढं उरेल तेवढं तुम्ही दुसऱ्या भाज्यांना, रसभाजींना घालू शकता. आता इथे पालक पण मिक्सरमधनं मी पेस्ट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त फाईन याची पेस्ट झालेली आहे आणि कलर अगदी हिरवागार असाच राहिलेला आहे. आता इथे 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत, अर्धा चमचा कलोंजी घातलेली आहे. आपण जी पालकची पेस्ट तयार करून घेतलेली ती सगळी याच्यामध्ये घालायची आहे.
सगळं चमच्याने व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेही विसळून मी घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार याच्यात पाणी घालायचं आहे. आपण कणिक जशी भिजवतो त्याप्रमाणेच इथे पोळीसाठी कणिक भिजवायची आहे आपल्याला आणि मस्त याचा गोळा करून घ्यायचा आहे. इथे आपला कणिक भिजवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. वरतून तेल घालते म्हणजे जे कणिक आहे ती चांगली मऊसूत अशी राहील आणि चांगली भिजेल पण. तेल लावून थोडंसं मळून घ्यायचं आणि झाकून ठेवलेलं आहे इथे. हे साईडला ठेवूया. आता आपण जी मुगाची जी पेस्ट करून घेतली मुगाच्या डाळीची, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. आपण मिक्सरमध्ये फिरवताना याच्यामध्ये मीठ घालत नाही, कारण हे एक अगदी बॅटर पातळ असं होतं, आपल्याला पातळ अगदी नको आहे, त्याच्यामुळे मीठ आत्ता घातलेलं आहे. त्यानंतर गॅस चालू केला आहे आणि त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये एका पाणी ठेवलेलं आहे, अर्ध पातेलं. त्यानंतर इथे एक चाळण घेतलेली आहे. चाळणीला इथं खालच्या बाजूला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे आणि ही चाळण आपण त्या पातेल्यावर ठेवणार आहे. आता आपण ह्याच्या आपण जी कणिक भिजवून ठेवलेली पालकची त्याच्या आपण पोळ्या तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक उंडा घेते पहिल्यांदा करून. आपण पोळी कशी लाटतो त्याप्रमाणेच ह्या उंडा इथं पिठामध्ये पहिल्यांदा डीप करून घ्यायचा आहे आणि मस्त याची पोळी लाटून घ्यायची आहे. वरती गव्हाचं पीठ लावायचे म्हणजे पोलपाटला आपलं पीठ चिकटत नाही. पीठ लावूनच ही पोळी तयार करून घ्यायची आहे. या प्रकारे आता मोठी इथे छान पोळी मी तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथं पालकची ही पोळी तयार करून झाली की याच्यावरती आपण जे मुगाच्या डाळीचं जे मिश्रण तयार करून ठेवलं आहे मिक्सरमध्ये चटपटीत असं, ते घालायचं आहे आणि सगळीकडे व्यवस्थित हे स्प्रेड करून घ्यायचे. पूर्ण पोळीला हे सगळं मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं तिखट झणझणीत असं असतं, त्याच्यामुळे आपण ह्या ज्या वड्या करणार आहोत त्या खूप चविष्ट अशा लागतात. आता ह्याचा रोल करून घ्यायचा या पोळीचा. या प्रकारे हे असा दुमडून घ्यायचा आहे आणि मस्त याचा रोल करून घ्यायचा आहे आणि दोन्ही कडा इथे दाबून घ्यायच्यात म्हणजे त्या एकमेकांना छान चिकटतात अशा. या प्रकारे आपला एक रोल इथं तयार करून झालेला आहे. याच प्रकारे मी सगळ्या पिठाच्या पोळ्या करून घेणार आहे आणि त्याचे रोल तयार करून घेणार आहे. इथे सगळे रोल तयार झालेले तुम्ही बघू शकता. मस्त हे सगळे रोल तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे सगळे उकडून घेऊया. त्यासाठी ही चाळण ह्या पातेल्यावर ठेवूया. पाणी पण चांगलं उकळलेलं आहे. वरती झाकण ठेवायची आणि 10 ते 15 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. आता इथे 10 ते 15 मिनटं होऊन गेलेली आहेत. आपण चेक करूया. वाफेचं थोडंसं पाणी ह्या रोलवरती पडतं, त्याच्यामुळे त्या ओलसर अशा दिसतात, पण त्या थोड्या वेळातच लगेच सुकतात. इथं आता या थंड करून घेतल्यात, बाहेर काढून घेतल्या आणि थंड करून घ्यायच्या, म्हणजे त्याचं पाणी जे आहे ना ते सगळं सुकलं जातं वरचं. आता या थंड झालेल्या वड्या आपण वड्या पाडून घेऊया या रोलच्या. इथे या प्रकारे इथे एक रोल घेतलेला आहे आणि तो सुरीने इथे कट करून घ्यायचा या प्रकारे. या प्रकारे इथं ह्या सगळ्या वड्या इथे आपल्याला पाडून घ्यायच्यात.
अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आपण इथे पालकचा वापर केलेला आहे, मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. दोन्ही गोष्टी अतिशय हेल्दी अशा आहेत आणि मुलं पालक खात नाहीत त्यावेळी अशा चटपटीत तुम्ही त्यांना वड्या करून दिल्या तर ते आवडीने खातात. दुपारच्या चहाच्या टायमाला चहाबरोबर खाऊ शकता किंवा मुलांना डब्यात देऊ शकता किंवा मुलांना आधीमध्ये काहीतरी खायला हवं असतं त्यावेळेला ह्या वड्या करून द्यायच्या, खूप छान होतात. आता या वड्या या प्रकारे सगळ्या पहिल्यांदा पाडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मस्त अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. पालकचा जो हिरवा कलर आहे तो किती छान राहिलेला आहे, त्याच्यामुळे हिरवागार असा ह्या वड्या झालेल्या आहेत. आता ह्या सगळ्या मी ते कट करून घेते. मस्त असे लेयर्स पण त्याला आलेले आहेत, वेगवेगळे असे दिसतायत सेपरेट लेयर आलेले. तुम्ही ह्या वड्या डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता किंवा मस्त फोडणी घालून अशा या वड्या चटपटीत होतात तशाही खाऊ शकता. आता वड्या सगळ्या माझ्या कट करून झालेल्या आहेत आणि मी कढईमध्ये इथे तेल गरम करून घेते. तेलामध्ये पहिल्यांदा मोहरी घालायची आहे. छान तडतडायला लागल्यानंतर जिरे घालायचे. जिरे पण छान फुललेत आता. त्यानंतर पांढरे तीळ घातलेले आहेत अर्धा चमचा, ह्याच्या हिंग घातलेला आहे एक पाव चमचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे वड्या पाडून घेतलेल्या आहेत त्या वड्या सगळ्या घालायच्या आहेत. मी इथे ह्या फोडणीच्या वड्या करते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्या वड्या शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय केल्यानंतर सुद्धा खूप छान लागतात. या ठिकाणी मी आता ह्या फोडणीमध्ये घालून या प्रकारे या शेकून घेते. अशाही वड्या ह्या शॅलो फ्राय केल्यासारख्याच टेस्टला लागतात, खूप छान लागतात. आणि ह्याच्यामध्ये आपण तीळ, जिरे, हिंग वगैरे घातलेला असतो आणि मी इथं चाट मसाला पण घातलेला आहे वरतून, पण ते स्किप झालं इथे. वरतून चाट मसाला थोडासा घालायचा म्हणजे अजून चटपटीत अशी चव येते याच्यावरती. मस्त आता ह्या तांबूसर अशा हलक्याशा होईपर्यंत चांगल्या परतवून घ्यायच्यात. 15 मिनटं मी ह्या वड्या मस्त स्लो गॅसवरती सोनेरी असा कलर येईपर्यंत परतून घेतलेल्या आहेत. मस्त तयार झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा, डिशमध्ये मी काढून घेते. मस्त आपल्या इथे पालकच्या वड्या तयार झालेल्या आहेत. कमीत कमी तेलामध्ये आपण ह्या मस्त अशा खुसखुशीत अशा पालकच्या वड्या केलेल्या आहेत. मस्त अशी लेयर्स आले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान लेयर्ससुद्धा आलेले आहेत ह्याला, प्रत्येक लेयर पण दिसते आणि चवीला अप्रतिम अगदी होतात. तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. मस्त लागतात चवीला, तशाच खायलासुद्धा खूप छान लागतात. मधल्या वेळेमध्ये तुम्ही चहाबरोबर किंवा मुलांना डब्यात देणार असेल तर अतिशय पौष्टिक अशा या वड्या नक्की करून बघा, मस्त एन्जॉय करा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर शुभांगी रेसिपीज आणि बरंच काही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.